त्यांची निर्णय झाला आहे किंवा काय चर्चा चालली आहे ह्याच्यावर कुठलीच स्पष्टता आलेली नाही आहे त्यामुळे पार्लमेंट आता सुरू होतं आहे अठ्ठावीस तारखेला आम्ही सविस्तर फॉरेन पॉलिसीवर चर्चा मागणार आहे कारण का हे खूप महत्त्वाचं आहे जगामध्ये काय परिस्थिती तुम्ही चालली आहे बघताय त्याच्यामुळे होणारा इफेक्ट चांदी सोन्याचा भाव तुम्ही बघा मार्केट्स बघा म्हणजे मध्यम वर्गाने जी इन्व्हेस्टमेंट सगळ्या गोष्टींमध्ये केली आहेत त्याची परिस्थिती आता डे झालेल्या अनाऊन्समेंट्स त्यामुळे ज्या देशामध्ये नक्की काय आहे किंवा ट्रम्प साहेबांनी केलेलं तिथलं भाषण त्याचं आपल्या पॉलिसीजवर काय इम्पॅक्ट होतं खूप हो मोठी आव्हानं आपल्याच देशात नाही जगामध्ये सगळीकडेच आहे त्यामुळे जगामधली काय परिस्थिती आहे आणि भारत सरकारची काय फॉरेन पॉलिसी या सगळ्या बाबतीत आहे त्याच्यात आम्हाला स्पष्टता अर्थातच अपेक्षित आहे आणि त्याच्यावर एक सविस्तर चर्चा झाली पाहिजे एक तर हे सेशन अतिशय महत्वाचं आहे कारण काही बजेट सेशन आहे आणि एक तारखेला भारताचं बजेट निर्मलाताई जेव्हा सादर करतील त्याच्यातही आमच्या अनेक अपेक्षा आहेत त्या बाबतीत की भारतातला जो इन्व्हेस्टर आहे किंवा आत्मनिर्भर भारतबद्दल सातत्याने प्रधानमंत्री बोलतात तर त्या आत्मनिर्भर भारतच्या पॉलिसीबद्दल काय पॉलिसी शिफ्ट होतोय का त्याच्यामुळे ज्यांनी इन्व्हेस्टमेंट एका धोरणात केल्या असतील त्याचं पुढे काय होणार नक्की कुठल्या दिशेने आत्मनिर्भर भारतचा प्रोग्राम चालला आहे फॉरेन पॉलिसीज ज्या दिलेल्या सबसिडीज आहेत इंडस्ट्रीला त्याच्याबद्दल काही चे बदल आहे का भारत सरकारच्या मनात या जगामध्ये जे इम्पॅक्ट झालं अशी अनेक आव्हानं आज देशासमोर आहेत आणि माझी मागेही मी माननीय प्रधानमंत्री आणि सरकारला विनंती केली होती की अशा बाबतीत तुम्ही जरूर आ, विरोधी पक्षालाही कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे जसं ऑपरेशन सिंदूरच्या वेळी आम्ही सगळ्यांनी देशाच्या हितासाठी आम्ही एक झालो तसं फॉरेन पॉलिसी बद्दल ह्या सगळ्या सरकारनी आपल्या विरोधी पक्षातले अनेक तज्ज्ञ आहेत विरोधी पक्षांमध्ये ज्यांचा खूप मोठा अभ्यास आहे डॉक्टर थरूर असतील किंवा मनीष तिवारी जी असतील असे खूप लोक आज विरोधी पक्षातही आहेत जे त्या काळात ऑपरेशन सिंधूर्लं आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं देशाच्या हितासाठी तसं फॉरेन पॉलिसीच्या बाबतीत थोडंसं भारत सरकारने हे विषय गांभीर्याने घेण्याचं गरजेचं आहे आणि एक आमचं पूर्णपणे ठरलेलं आहे की शेतीच्या बाबतीत आम्ही कुठलाही कॉम्प्रोमाइज होत येणार नाही मनरेगाच्या बाबतीत नाही मन नरेगाचा आमचा पहिला तर विरोध होताच की मनरेगाचा रिव्ह्यू कायची गरजच नव्हती जर स्ट्रेंदन करायचा होता तर स्ट्रेंदन करू शकले असते म्हणजे जास्ती ताकद कशी देता येईल तसं होताना दिलं नाही आणि आश्चर्य आम्हाला या गोष्टीचं वाटलं की त्यांनी एकतर महात्मा गांधींचं नाव त्याच्यातून जे कमी केलं हे आम्हाला खूप वेदना देणारं आणि दुःख देणारं होतं आणि त्याच्यानंतर प्लस आणखीन एक आश्चर्यजनक गोष्ट झाली त्याच्यात की त्यांनी साठ चाळीस म्हणजे जो वेतन यायचं ते शंभर टक्के केंद्र सरकार द्यायचं आता ते वेतन अर्धा अर्ध होणार जे साठ भारत सरकार चाळीस महाराष्ट्र आणि मग त्याच्यात आणखीन पुढे पुढे बदल होऊ शकतात अशा अनेक चर्चा त्या दिवशी चर्चेतली जेव्हा संसदेत चर्चा झाली आणि त्यानंतर मी सातत्याने मंत्री महोदयांचे पण तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर शिवराजसिंग साहेबांचे स्टेटमेंट्सही बघते त्यामुळे नक्की कुठे ते जाईल दोन चार वर्षांनी नरेगामध्ये अजून केंद्र सरकार त्याच्यातून अंग काढून घेईल का अशी भीती आमच्या मनात वाटते आणि हा एक अतिशय उत्तम उपक्रम हा आणि काँग्रेस आणि त्या काळात सुरू झालेली स्कीम आहे ज्याची सुरुवात या रोजगार हमीची तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातून जाऊन आपण देशाला दिशा दिली आहे त्याच्यात ग्रामीण भागातल्या कष्ट करणाऱ्याचा जो शेवटचा माणूस आहे त्याच्या हाताला काम या मधून दिलं आणि त्याच्यात आज होणारे बदल हे कुठल्या राज्याच्या आणि देशाच्या गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी हे चिंताजनक आहे मुख्यमंत्री शनिवारी सामंजस्य करार खास करून असतील करार केला त्यांच्यासोबत महाराष्ट्रातल्या बऱ्याच कंपन्या मध्ये जाऊन सगळ्याच मुख्यमंत्र्यांची मी अनालिसिस सगळ्याच वर्तमानपत्रातही आले आणि साधारणपणे जास्त भारतीय लोक दावोसला गेलेले मला असं वाटतं की आपण सगळ्यांनीच आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही माझी विनंती राहील की आपणही आत्मचिंतन सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे की आपल्या राज्यासाठी आणि आपल्या हितासाठी खरंच दाबोसमधून किती इन्व्हेस्टमेंट आल्या एक तर किती इन्व्हेस्टमेंट आल्या त्या मागच्या वर्षीही आल्या होत्या त्यातल्या वास्तवतेत किती झालं त्याच्यात नोकऱ्या किती जनरेट झाल्या याचा सगळ्याचा अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे कारण का आज जगामधली मी मुदान म्हणून पुन्हा पुन्हा त्या विषयावर तुम्हाला नेते की आज जगामधली जी परिस्थिती आहे किंवा जी ज्याला इंग्रजीत इनस्टेबिलिटी म्हणतात ती इतकी झालेली आहे आता जगामध्ये त्यामुळे जगाची जगाचं अर्थकारण भारताचा अर्थकारण आणि महाराष्ट्राचा अर्थकारण या सगळ्यांचा एक अभ्यास करून त्यातले जे तज्ज्ञ आहेत माझी विनंती राहील महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की आताही तुतू मेमे करत बसायची वेळ नाही पण ही वेळ आहे की सगळ्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या भारतात महाराष्ट्रात आल्या पाहिजेत वेळ पडली तुम्ही एक तज्ज्ञांची टीम करा आणि महाराष्ट्रामध्ये जगाची जी अनसर्टन्टी आहे त्याच्यात महाराष्ट्र आणि भारत मागे पडता कामा नये त्याच्यामुळे आपल्यालाही त्य की ह्या म्हणजे ते इन्वेस्टमेंट्स आले आहेत भारतीय लोक गेले दिल्लीला वगैरे ते आपलं दावोसला वगैरे ते ठीक आहे पण त्याच्यातून तुमच्या माझ्या आणि गरीब कष्ट करणाऱ्या मराठी माणसाच्या पदरात काय पडलं हे आपल्याला अभ्यासपूर्वक केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी गरज पडली तर महाराष्ट्राची अनेक तज्ज्ञ आहेत जसं ऑपरेशन सिंधूरच्या वेळीस सगळ्यांनी ताकदीने भारतासाठी एक काहीतरी उभं केलं तसं महाराष्ट्राच्या हितासाठी आपल्याला करावं लागेल कारण का फॉरेन पॉलिसीबद्दल अजून आम्हाला तरी स्पष्टता येत नाही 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 अनेक वर्ष लोक दाओसला जातात दाओसला जाण्यात मला काहीच त्याच्यात गैर वाटत नाही हे खूप मोठी नेटवर्किंग नवीन लोक भेटतात जगात काय चाललंय हे तिथे दावोसमध्ये कळतं पण तुम्ही बघता <laughs> कनेडियन प्रेसिडेंट प्राईम मिनिस्टरचं भाषण आणि दुसऱ्या दिवशी झालेलं ट्रम्प साहेबांचं भाषण त्याच्यावरनं आपल्याला एक अंदाज येतो की काय नक्की चाललेलं आहे आणि मी तुम्हाला एवढ्यासाठीच या इंटरनॅशनल गोष्टी सांगते कारण का तुमच्या आणि माझ्या दैनंदिन आयुष्यात त्याचा इम्पॅक्ट होणार आहे आता तुम्ही बघता साऊथ अमेरिकेमध्ये काय झालं त्याच्यानंतर ग्रीनलंडमध्ये काय चाललंय आता आपली पॉलिसी काय राहणार आहे म्हणजे अमेरिकेचा आपला करार अजून पूर्ण होत नाही पियुष गोयलजी गेले त्याच्यानंतर अश्विनी वैष्णवजी आता अमेरिकेला मध्ये जाऊन आले त्यामुळे टिअर वन टिअर टू असेही डायलॉग्स चालू असतात अनेक वेळा जे कदाचित आपल्याला माहिती नसतात म्हणून फॉरेन फॉरेन पॉलिसीबद्दल केंद्राचं काय धोरण नक्की स्पष्टता असणार आहे आपलं अमेरिकेचं नातं आपलं चायनाचं नातं त्याच्यात होणारे आपल्या इन्व्हेस्टमेंट म्हणजे आता हिंजवडीमध्ये जे निर्णय प्रक्रिया होतील त्या ज्या कंपनीज आहेत त्याचा इम्पॅक्ट काय बाबा त्यांना आपण काय सबसिडीज देतोय त्यामुळे माझी माननीय देवेंद्रजींना विनंती राहील की बाकीच्या राज्यात होणाऱ्या इन्व्हेस्टमेंट्स त्याचे कम्पॅटेटिव्ह स्टडी आपण केला पाहिजे कारण का सगळेच राज्याचे सगळेच मुख्यमंत्री होऊन म्हणतात आमच्याकडे एवढा इन्व्हेस्टमेंट आली मग ही खरंच ऑन पेपर आहे का रियालिटी आहे का त्या कंपन्यांनी इथे तिथे साईन केलं आहे मग असं होता आग्र, का मना की महाराष्ट्र एखाद्या अग्रीमेंटमध्ये कुठे मागे राहू नये कारण का दुसऱ्या राज्यांनी जास्ती सबसिडी दिली त्यामुळे खूप कॉम्पिटेटिव्ह झाल्याच्या आणि मध्ये गेल्यावर ही कॉम्पिटेटिव्हनेस प्रत्येक राज्याचा एक काळ होता की फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा आंध्रचे जायचे आता प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री दावोसला जात आहेत आणि एका देशासाठी चांगलंय की सगळेच जर जात असतील सगळे आपल्या राज्यासाठी आणत असतील इचं हेल्दी कॉम्पिटिशन पण हेल्दी कॉम्पिटिशन असताना महाराष्ट्र कुठेही कमी पडू नये एवढीच आमची अपेक्षा आहे रामकृष्ण हरी कारण का आम्हाला फार दुःख झालं होतं त्यावेळेस म्हणजे ते जेव्हा महाराष्ट्रात होते आजारी आम्ही विरोधात ठीक आहे गव्हर्नर साहेबांचा एक वेगळा मान असतो पण त्यांच्या काळात त्यांनी जी म्हणजे ज्यांना आमच्या देवाचा मान आहेत आम्हाला आमचे श्रद्धास्थान आहेत असे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंबद्दल वगैरे ज्या कॉमेंट्स केल्या ना त्या आम्हाला वेदना देऊन गेल्या त्यामुळे ते ते एक मनात नेहमी तेवढी कटुता आणि दुःख हे आयुष्यभर राहील कारण का ज्यांचे आपले श्रद्धास्थान आहेत त्यांच्याबद्दल अशा कॉमेंट्स करणं हे चांगलं नाही आणि एका वयस्कर आणि पदावर असलेल्या माणसाने त्याच्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटलं खर तर जिल्हा परिषद आणि ह्याचं हे आमचे सगळे स्थानिक नेते सगळं बघतात आपल्याला आठवत असेल आधीही माननीय जयंतराव शशिकांत शिंदेजी किंवा अजितदादा असतील आता पुणे जिल्ह्यात ते आहेत अमोलदादा आहेत रोहित आहे हे सगळे एकत्र मिळून सगळं हे कार्यक्रम स्थानिक इलेक्शन्सचा बघत आहेत त्यामुळे एकदा सगळं म्हणजे फॉर्म्स वगैरे सगळं झाल्यावर खरं तर मला विचाराल तर चार पाच दिवसाचाच प्रचार आहे काय फार दिवसाचा प्रचार नाही आणि योगायोगाने त्याच्यामध्येच आमचं बजेट सेशन सुरू होतं आहे आणि एक तारखेला अर्थसंकल्प त्या ताई आमच्या मा... ताई मांडतील त्याच्यामुळे निर्मलाताईंचा त्याच्यातच मध्ये ये त्याच्यामुळे आता सगळे कसा वेळ दिल्लीचे सगळे लोक नेते काढतील माहिती नाही पण बघूया आता त्याचे नियोजन करतोय बोलताना त्यांची भाषा पसरलेली आहे त्यांनी शरद पवारांवर आरोप केलेले आहेत शरद पवार हे चार वेळा मुख्यमंत्री होते त्यावेळी लोकांवरती अन्याय केले त्यांनी देवाचा अपमान केला लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार अनेक घड्याळावर उभे आहेत अनेक तुतारी वाजवणाऱ्या माणसावर पण उभे आहेत त्यामुळे ते अरेंजमेंट आम्ही सगळ्या स्थानिक नेत्यांवर जबाबदारी ती टाकलेली आहे त्यामुळे ज्याच्या स्थानिक नेत्यांना जसं योग्य वाटलं तसं त्या ठिकाणी इट्स वन साईज फिट्स ऑल नाही आहे प्रत्येक ठिकाणी एक वेगळं मॉडेल आहे म्हणजे बाळासाहेब पाटलांचं कराडला तुम्ही बघाल तर तिथे सगळे तुतारी वाजवणारा माणूस तिथे लढलेला आहे काही ठिकाणी घड्याळावर लढले माझ्या मतदारसंघात काही ठिकाणी घड्याळ आहे काही ठिकाणी तुतारी आहे असं एक मॉडेल अनेक प्रत्येक बारा ठिकाणी बारा वेगळे वेगळे मॉडेल्स त्यांनी नाही कामापुरतं आम्ही एकत्र आहोतच आता आणि पूर्णपणे आम्ही एकत्र असताना या राज्याच्या अतिशय उत्तम पद्धतीने जिल्हा परिषदाला चाललेल्या आहेत महाराष्ट्रात सगळ्यात उत्तम आणि नुसत्या महाराष्ट्रात नाही भारतात पुणे जिल्हा परिषद आणि सातारा जिल्हा परिषद या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र झेंडा अनेक वर्ष होत आहे अडीच वर्षातच बदल झालेला आहे तोपर्यंत अतिशय उत्तम काम आणि मी म्हणत नाहीये केंद्र सरकार हे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत पण रेटिंगमध्ये भारतामध्ये पुणे जिल्हा परिषद आणि सातारा जिल्हा परिषद यांचं काम याची नोंद भारत सरकारने घेऊन त्यांना अतिशय नेहमी बक्षिसही दिलेले आहेत त्याच्यामुळे या सगळ्या कामामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या दोन्ही जिल्हा परिषदमध्ये जे केलेलं काम आहे याचं नेहमीच कौतुक झालेलं आहे विरोधकांपरून आणि सत्तेतल्या लोकांना त्याच्यामुळे अर्थातच ज्यांनी उत्तम काम केलंय मेरिटमध्ये त्यांना त्याची सेवा करायची जबाबदारी मिळावी एवढीच अपेक्षा नाही नाही अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते महाराष्ट्र आणि भारत सरकारमध्ये जिथे इधर एक्सटेंशनवर लोक आहेत किंवा पदं मोकळी आहेत माझी भारत आणि महाराष्ट्र सरकारला नेहमीच विनंती राहील देश मे टॅलेंट की कमी नाही आहे या देशात टॅलेंटची खरंच कमतरता नाहीये आणि तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि केंद्र सरकारनी ज्या ज्या या जागा आहेत ह्या ज्याची एक मी पार्लमेंटमध्ये लिस्ट वाचून दाखवली होती भारत सरकारच्या अशा किती महत्वाच्या जागा ह्या आता तिथे कोणी नाही आहे निर्णय प्रक्रियेत आणि महाराष्ट्रात हे अतिशय संवेदनशील पद आहे त्याच्यामुळे त्याच्यावर तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला पाहिजे पुन्हा एकदा ड्रग्ज पकडण्यात आलेले आहेत नुसत्या कारवाया करून होणार नाही नुसतं ड्रग्ज पकडून प्रश्न सुटणार नाहीये ते ड्रग्ज बंदी आणि नुसती बंदी कागदावर नाही ऑन ग्राउंड बंदी आणली पाहिजे मी अनेक वेळा तुमच्याही चॅनलवर विनंती केली आहे की काही गोष्टींमध्ये राजकारण आपण आपले मतभेद बाजूला ठेवून कधीतरी आपल्या नवीन पिढीच्या पुढच्या पिढीच्या हितासाठी आपण एकत्र काम केलं पाहिजे आणि म्हणूनच सातत्याने मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की तुम्ही पुढाकार घ्या तुम्ही जर ड्रग मुक्त महाराष्ट्र करणार असाल तर देवेंद्रजींच्या मागे ताकदीने माणुसकीच्या नात्याने जसं आपण ऑपरेशन सिंदूरच्या वेळी भारताच्या हितासाठी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी एक आले तसं ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी आमचे सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आम्ही ताकदीने महाराष्ट्राच्या हितासाठी एक येण्यासाठी ड्रग्जच्या विरोधात पण त्या बाबतीत त्यांनी कठोर न कठोर हे निर्णय घेऊन ऍक्शन घेतलीच पाहिजे ही आमची आणि एक फक्त राजकीय आ, काम करते म्हणून नाही पण एक आई म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे आणि ड्रग्जमध्ये असंही कोणीतरी सापडलं तर कोणालाही माफी नाही संभाजीकडे पुन्हा एकदा आरोप केलेला आहे शरद पवारांवरती म्हणून असा उल्लेख आहे ही लोकशाही है बोला अधिकार है लोकान लोकान सग महित चलो चलो आए, माला अकरा वजता झेडा बंद ट्रम्प के लगाए हुए नहीं हमें सिर्फ हमारी बिनती है भारत सरकार को अभी बजट सेशन शुरू हो रहा है तो मेरी बिनती है महाराष्ट्र भारत के प्रधानमंत्री जी से कि एक मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स और माननीय प्रधानमंत्री जी ने आज देश में और दुनिया में जो हो रहा है इसका एक ब्रीफिंग पार्लियामेंट को और देश को देना चाहिए और उस पर एक चर्चा सत्र लेना चाहिए पार्लियामेंट में नहीं दावोस में जो इन्वेस्टमेंट आई हर राज्य के मुख्यमंत्री वहाँ आज जा चुके हैं सचमुच कितना आया रियलिटी कितनी होगी उसमें जॉब क्रिएशन के नौकरियां कितनी मिलेगी ये सब इवेलिडेट करना पड़ेगा लेकिन एक चीज बदलाव बहुत दिख रहा है कि भारत में हर राज्य से मुख्यमंत्री अभी दावोस जा रहे तो कंपटीशन बढ़ रहा है एक ऐसा जमाना था पवार साहब मुझे अभी भी याद है वो जमाने में वो और प्रधानमंत्री जी उस टाइम के गए थे दावोस उसको 20-30 साल गए तो दूसरे कोई राज्य से कोई नहीं जाता था महाराष्ट्र ही जाता था लेकिन अब सब राज्य से लोग जाने लगे तो कंपटीशन भी बढ़ रहा है और कॉम्पिटिशन इज हेल्दी अच्छी बात है भारत से और मुख्यमंत्री जा रहे हैं लेकिन इट हैज टू बिकम अ रियलिटी हाथ में आप दावोद जा रहे इन्वेस्टमेंट ला रहे हैं ज़्यादातर वहाँ भारत के ही लोग दिख रहे हैं एमओयू करते हुए लेकिन नौकरियां कितनी होगी उसका एक असेसमेंट और ऑडिट होना चाहिए लेकिन ये बात यही चलती है कि कैबिनेट मिनिस्टर है कंपनी के लोग हैं पे अपेक्षा थी, है, थी।, थी कि बड़े फॉरेन कंपनीज जो होंगे जो बड़े बड़े विदेशों में बिजनेस करते हैं ये लोगों ने ही उनके ही एमओयू वहाँ होने चाहिए जो भारतीय कंपनी है वो तो यहाँ सयादरी में भी कर सकते वहाँ दावोस को तो जाने की जरूरत भी नहीं है और यहाँ आत्मनिर्भर भारत का नारा माननीय प्रधानमंत्री जी जब कह रहे हैं और हमारी जर इंडस्ट्री अगर बढ़ रही है तो अच्छी बात है हम सब ने मिलकर उसका स्वागत करना चाहिए अगर भारत के इंडस्ट्री जॉब और वेल्थ क्रिएशन कर रहे हैं तो ये बहुत अच्छी बात है और दावोस में जाके हमारी अपेक्षा थी कि फॉरेन कंपनीज जो है ये अमेरिकन हो चाइनीज हो कई किसी के देश की भी हो लेकिन वो भारत में आना चाहती है बड़ी इन्वेस्टमेंट करना चाहती है और हमारे बच्चों को मेरिट पे मेरिट पे नौकरी अगर मिलने वाली हो और जिससे भारत आगे बढ़े ये तो हम सबके लिए बहुत अच्छी बात है फॉरेन पॉलिसी ऑपरेशन सिंदूर क्या प्रोग्राम था वो तो फॉरेन अफेयर्स का ही था ना एम ई के एम का ही एक्सटेंशन था वो तो मैं हमेशा माननीय पार्लियामेंट्री अफेयर्स मिनिस्टर से जब हमें पूछते हैं कि कैसे बात करें अभी आपके क्या सुझाव है तो मेरी तो यही मांग रहेगी कि इस सेशन में पूरी फॉरेन पॉलिसी पे हमें ब्रीफिंग होनी चाहिए पार्लियामेंट को और पार्लियामेंट मतलब देश को कि पॉलिसी क्या है भारत सरकार की अमेरिका का टैरिफ का क्या पोजीशन है क्योंकि हमने देखा आपके ही चैनल पे दिखाया कि पीयूष गोयल जी जाके आए उसके बाद अश्विनी वैष्णव जी जाके आए तो हमें पता नहीं सचमुच क्या हो रहा है तो हमारी अपेक्षा है कि देश के हित के लिए हम सबको ब्रीफिंग देना चाहिए शिवसेना यूबीटी ने किया जिस तरीके से महाराष्ट्र के राज्यपाल भगत सिंह को तो दिया जा रहा है हमें बहुत दुख हुआ बहुत दुख हुआ क्योंकि जब देखिए राज्यपाल होना एक बहुत बड़ी बात है और वो भी महाराष्ट्र है बहुत सम्मान की बात है लेकिन जब वो यहाँ थे जिस तरह से उन्होंने हमारे जो श्रद्धा स्थान है महात्मा ज्योतिबा फुले और सावित्रीबाई बाई फूले उनका जिस तरह से उनके ऊपर जो कमेंट्स किए थे वो हमें अच्छे नहीं लगे हमें बहुत दुख हुआ क्योंकि हमारे लिए वो श्रद्धा स्थान है हमारे हमारी श्रद्धा प्यार विश्वास है उन पर तो उनके लिए जिस तरह से उन्होंने शब्द इस्तेमाल किए थे इसका मैं आज भी खंडन करती हूँ और हमेशा करती रहूंगी क्योंकि हमें बहुत बहुत दुख हुआ कि जिस तरह से उन्होंने कहा तो ऐसे आदमी ने जिन्हें हमारे श्रद्धा स्थान का अपमान किया है उनको इतना बड़ा सम्मान मिल रहा है तो हमें बिल्कुल दुख ही होगा मैडम भिवंडी निजामपुर जो महानगर पालिका है उसको हम देख रहे हैं कि आपकी पार्टी हो कांग्रेस हो और साथ में कोडार है जो छोटे दल मिलकर एक सेकुलर फ्रंट बना के वहाँ पे सरकार बनाने जा रहे हैं मुस्लिम <coughs> फेज जो है मेयर के तौर पर देने की बात चल रही है उसको लेकर बीजेपी क्या कर रही है मुस्लिमीकरण हो रहा है इसकी की बात कर रहे हैं क्या कुछ आप उसके पीछे घोषा है मुझे नहीं पता लेकिन मैंने आप ही के चैनल पर देखा कि भारतीय जनता पार्टी और एम आई एम भी साथ में सर बल रहे कुछ तो इस सब नगर पालिके में सबसे अच्छा है कि ज्यादा कोई ना बोले क्योंकि इस टाइप ऐसे अलायसेज हो रहे हैं कि समझ में नहीं आ रहा है कौन किसके साथ है जो सत्ता में है जो विपक्ष में है पूरा एक मतलब कुछ इस टाइम जो इलेक्शन हुआ है तो पेपर देखते हर पार्टी कि, कि किसका अलायंस किसके साथ है तो अच्छा है मुझे याद है अमित शाह जी ने एक बार भाषण किया था पार्लियामेंट में और उन्होंने कहा था कि मैं अमित शाह जी को कोट कर रही हूँ बड़ी विनम्रता से कि एक उंगली आप जब किसी को दिखा दें ना तो तीन उंगलियां आपकी तरफ होती है ऐसा सबका ही हो गया महाराष्ट्र में मेरा फ्लैग ग्यारह बजे